हात खाली घ्या, हात खाली घ्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
रस्त्यावरच काय त्यांचा फैसला करून टाकतो आज.
नाही, एवढं आपल्याला सिस्टम आपल्याला
मी शिष्टमंडळ नाही, माझ्या बरोबर जेवढे लोक आहेत, जेवढ्या हॉटेलच्या लोकांना आहेत, मला किमान 25 लोक तरी मी आतमध्ये घेऊन जाणार.
आपलं एवढं आपलं बरोबर आपल्याला माहिती आहे, आपलं शिष्टमंडळ आपण जाऊ शकतो ना आपण आपल्यासोबत चर्चा करायला अशा बरोबर सगळ्यांनाच आपलं
मग तुम्ही नाही, मग त्यांना घेऊन या बाहेर. शिष्टमंडळ कशासाठी मला सांगा ना, कशासाठी शिष्टमंडळ? काल झाला अख्खे सगळे लोक आतमध्ये गेले तेव्हा तुम्ही त्याला विचारला प्रश्न?
पूर्ण आतमध्ये होते.
काल इकडे जो काय गोंधळ झाला किंवा काल इकडे सगळी दादागिरी करून सह्या घेतल्या, आपण विचारलं त्याला कधी?
कोणी आमच्या कोणी तक्रार नाही केली आपल्या पैकी.
अरे मग तुम्हाला आज कोणी बोलावलंय?
अरे आपण सगळे इथे नाही ना, आम्हाला फोन आला आम्हाला.
मी बोलावलंय? मग मी नाही बोलावलं ना तुम्हाला. तुम्हाला ज्यांनी बोलावलंय त्यांना विचारा. मला इथे येण्याचा अधिकार आहे, मला आतमध्ये जाण्याचा देखील अधिकार आहे. तुम्हाला मी बोलवलेलं नाहीये. तुम्ही आलात कशासाठी?
परत साहेब, आपल्याला आपल्या जगामध्ये कुठे अडवणार नाही, फक्त आपल्यासोबत ऐका, आपल्यासोबत यांचे दोन चार प्रतिनिधी आपण जाऊ शकतो आतमध्ये.
मग मला शिष्टमंडळ आतमध्ये 2-4 प्रतिनिधी नाही होणार आहे.
साहेब, 25 लोक जाणार साहेब.
काल ऐका, काल ज्या पद्धतीने त्या लोकांना आतमध्ये घेऊन सगळं स्वागत केलं ना, तेव्हा कोणी विचारलं नाही की का त्या लोकांना आतमध्ये घेतलं.
साहेबांना बोलू द्या.
त्यांचं ते सगळं बरोबर चाललंय.
पूर्ण 400-500 लोक आतमध्ये होते.
का ते लोक मंत्रिमंडळ बसलेत म्हणून मग मला का आतमध्ये नाही सोडणार?
आपल्याला आतमध्ये सोडणार नाही असं आम्ही म्हणालेलो नाहीये.
मला एकट्याला आतमध्ये जायचा प्रश्न नाहीये.
आम्ही परत साहेब, तुम्ही समजून घ्या आम्ही काय म्हणतो ते.
मला किमान 25 लोक मी आतमध्ये घेऊन जाणार.
एवढं नाही
त्या नाही तर चला तुम्ही बाहेर बोला. मला नाही, मला त्यांच्याकडे त्यांचं तोंड बघायला जायचं पण नाहीये.
बाहेर बोलव त्यांना, बाहेर बोलवा, बोलवा त्यांना बाहेर.
त्यांना बोलवा बाहेर, त्यांना बोलवा बाहेर, त्यांना विचारतो इथे सगळ्यांच्या समोर काय प्रश्न
दादा, आम्हाला जाऊ दे आतमध्ये.
बघा. हे तुम्हाला मी सांगतो,
जाऊ द्या साहेबांना, आत जाऊ द्या.
बोलतो मी
हे मला माहित नाही. त्यांना बोलवा आतमध्ये, बाहेर बोलवा. मला त्यांचं तोंड पण बघायची इच्छा नाही. त्यांना येऊ देत बाहेर.
बाहेर बोलव ना.
मग त्यांना बाहेर काय सांगायचंय ना ते मी सांगतो काय सांगायचंय ते.
पूर्ण दिवस आतमध्ये होते ते.
त्यांना बोलवा, एक तर त्यांना बोलवा, नाही तर मला आतमध्ये पाठवा.
ऐका तुम्ही, तो आपले लोक
नाही, बिलकुल नाही. कशासाठी बाहेर राहणार? या लोकांच्या यांच्या मर्जीप्रमाणे चालतं काय? यांच्या मर्जीप्रमाणे चालणार?
अजिबात मर्जीप्रमाणे आहे.
मग रस्ता कोणाचा रस्ता अडवलेला आहे मी?
आपला अधिकार आहे, परंतु असा रस्ता अडवता येणार ना आपल्याला.
गेट यांनी बंद केलाय.
असा त्या लोकांनी आमचे सगळे रस्ते अडवले.
तुम्ही बोलणार, मी बोलतो ना.
आता गेट कोणी बंद केले? आता गेट कोणी बंद केले? आम्ही केले बंद गेट. आमचे सगळे लोक बाहेर उभे होते. आता माझ्या आतमध्ये जाण्यासाठी गेट बंद केला म्हणून लोक सगळे पुढे आले. हा गेट उघडा, सगळे लोक जातील. ज्याला जायचं हॉटेलमध्ये, आम्ही पैसे भरून चहा पिऊ.
बरोबर बरोबर.
एवढ्या लोकांचे पैसे भरून.
हो साहेब, हो साहेब.
तुम्ही अडवू शकता? तुम्ही अडवू शकता?
थांब रे.
ऍज अ कस्टमर, एक मिनिट, ऍज अ कस्टमर मी जेवढी माणसं आहेत या सगळ्या लोकांचे पैसे भरून चहा प्यायला जातो.
शिवसेनाची.
तुम्ही मला कसे अडवणार?
चला बस. आता
हॉटेल आहे ना?
गेट खोला.
हॉटेल आहे की नाही? मला तुम्ही कस्टमर म्हणून अडवू शकता का? मला सांगा तुम्ही. मी पैसे भरून चहा प्यायला जातो आतमध्ये, तुम्ही काय म्हणून मला अडवणार? मला या लोकांना सगळ्यांना चहा पाजायची आहे.
बस.
कुठल्या कायद्याने मला अडवतो सांगा मला. हे काय आम्ही हलक्यामध्ये घेतात काय लोक आम्हाला?
आमच्यासाठी कायदा वेगळा, त्यांच्यासाठी कायदा वेगळा काय साहेब? सत्तेत बसले ते लोक, तर त्यांच्यासाठी कायदा
आम्ही पैसे भरतो, पैसे भरून.
थांब रे, थांब.
नाही नाही, बरोबर आहे त्याचा, बरोबर आहे. राग आहे हा.
मग त्यांच्यासाठी काय वेगळा कायदा आहे काय?
काय यांच्या काय इकडे काय टाइमपास चाललाय काय इकडे? काय साहेब, म्हणजे त्या लोकांना सगळे रॉयल ट्रीटमेंट.
पूर्ण दिवस पूर्ण 500-600 लोक आतमध्ये होते. आणि साहेब, आपण यायच्या अगोदर लगेच गेट बंद झाला. पहिले चालू होतो कॉमनली.